श्री स्वामी समर्थ. पंचमहायज्ञ म्हणजे 5 यज्ञ जे आपण आपल्या घरी करू शकतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची बाधा आणि आपल्या घरातील सगळे दोष निघून जातात. आता बघा, या पंचमहायज्ञातील पहिला यज्ञ म्हणजे अग्नियज्ञ, त्याला देवयज्ञ असे सुद्धा म्हणतात. हा कसा करावा तर एका कागदाला तूप लावावे व तो पेटवून एका ठिकाणी ठेवून द्यावा आणि असे केल्यास आपले देवयज्ञ पूर्ण होईल. म्हणजेच अग्नीला तूप अर्पण करणे म्हणजे देवयज्ञ होय. दुसरा म्हणजे पितृयज्ञ. हा कसा करावा तर आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक करताना आपण जी पोळी टाकतो ती छतावर कावळ्यासाठी ठेवणे, म्हणजेच आपले जे पित्र असतात त्या पित्रांना अन्नदान करणे, त्या पित्रांना अन्न खाऊ घालणे म्हणजेच पितृयज्ञ होय. आणि कावळ्यांना पित्र असे समजतात, म्हणून कावळ्यांना जर का आपण अन्न दिले तर तो पितृयज्ञ संपन्न होतो. तिसरं म्हणजेच ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजेच स्वयंपाक करताना स्वयंपाकातील थोडेसे अन्न गाईला देणे म्हणजे ऋषीयज्ञ होय. म्हणजेच गायी या पवित्र असतात, म्हणून जेव्हा आपण या गायींना अन्न देतो तेव्हा ऋषीयज्ञ संपन्न झाला असे समजावे. त्याच्यानंतरचं आहे मनुष्ययज्ञ, म्हणजेच मनुष्याला अन्नदान करणे. पण हा मनुष्य कोणताही चालत नाही. ज्या मनुष्याने कधीच कुठल्याही प्रकारचे पाप केले नाही अशा मनुष्याला आपण अन्नदान केले तर आपला मनुष्ययज्ञ संपन्न होतो. पण अशा कलियुगामध्ये अशा पाप न केलेल्या व्यक्ती सापडणे कठीणच आहे. म्हणून लहान मुलांना जर का आपण गोळ्या, बिस्किट, चॉकलेट त्यांना जे आवडते ते दिले, कारण त्यांच्या मनामध्ये कुठल्याच प्रकारचे पाप नसते. म्हणून जर अशा व्यक्तींना, अशा लहान मुलांना आपण जर का त्यांना जे आवडते ते दिले तर आपला मनुष्ययज्ञ संपन्न होतो. पाचवा म्हणजेच भूतयज्ञ होय. तर हा कसा करायचा तर चिमूटभर साखर मुंग्यांना द्यावी आणि ती साखर मुंग्यांनी खाल्ली तर आपलं भूतयज्ञ पूर्ण होतो. पण बघा, आपल्याला असं वाटतं की साखर जर का कुठेही ठेवली तर आपलं मुंग्या साखर खाणारच, पण असं नाही आहे. जी वास्तू बाधित असते, जी व्यक्ती पापी असतात आणि ज्यांनी आयुष्यभर लोकांना त्रास दिला आहे त्या व्यक्तींनी जर का चिमूटभर साखर किंवा ढीगभर साखर जरी आणून ठेवली तर त्या मुंग्या ती साखर खात नाहीत. असे अनेक प्रसंग घडलेले आहेत. आणि जर का आपण साखर मुंग्यांना खाऊ घातली आणि मुंग्यांनी ती साखर खाल्ली तर आपला भूतयज्ञ पूर्ण होतो. अशा प्रकारे पंचमहायज्ञ जो मनुष्य करतो त्याचे सर्व पाप, संकट आणि दुःख यापासून मुक्तता होते आणि तो मोक्षास पात्र होतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.